नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता वाजलेले 10:30, 11 वाजता आले आणि आता डबा घेऊन जायचं आहे लोणीला. तर चिकट रवा आणि गरम पाणी आणि ते घेऊन जायचं आहे आता लोणीला. तर काल परवा दिवशी डिलिव्हरी झाली आहे, तुम्हाला माहीतच असेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला, खूप उशीर झाला, गायांचं आवरलं आहे आणि छकूना भरपूर काम केलं आहे आज. काय काम केलं ते पण दाखवतो.
नाही केलं भाऊ.
छकून मग कोणी केलंय?
तुझ्या आजीने केलं.
हा, काय काय केलं इकडे मोकर दोन.
मला घरी गोलनी बाबर किती भरले बाळातील म्हणलो घरी किती राडा राहतो.
तर सगळं आवरून गायांचं आणि ते सकाळपासून धुणं आणि ते.
अजून धुण्याची एक टोकर भरली.
आणि एक टोकर अजून तर बाकीची.
अजून बाहेर.
आणि गायांचं आताशी जस्ट आवरलंय माझं. काही गाया बसलंय म्हणजे बाहेर होत्या सारा खायला, तर आतमध्ये बांधले.
चकून मस्त चपात्या बनवल्या.
स्वयंपाक चकोलीनं केला.
अंडे बिंडे उकडून चकुले काम करते, चपात्या लई भारी करते चकू. भाजी शिकलो करू.
तर चला, आता खूप उशीर झाला. दादाला आणि मला जायचं आहे प्रियंकाला भेटायला. काल आम्ही सगळे जाऊन आलो. तर चला, ऊन पण झाले, लवकर जाऊन यावं म्हटलं उन्हाच्या आत. आणि आता त्यांची बोटाची पट्टी पण करायची दवाखान्यामध्ये. मग येताना अशी वरून शेवा लांब पट्टी करून म्हटलं आधी तिकडून जाऊन येऊ, मग परत 2 वाजता आतमध्ये जाऊन नाही देते. तर चाल चकुले, डबा भरून दे शिरा.
डबा भरून गरम पाण्याची बाटली भरून दे. तू डब्याची पिशवी आण रे सार्थक.
सार्थक चाल, तुला यायचं का?
नाही गं, छोटी पिशवी आहे.
तर चला.
घेऊन नाही आली ती.
तर आता 11:30 वाजले, आता आम्हाला निघायचं आहे लोणीला, डबा घेऊन जायचं आहे. तर चकोली, डबात काय भरले? चिकट शिरा, गरम पाणी. आणि आता आम्ही चाललोय, दादांना यायचं भेटायला आणि सार्थक म्हटलं मला बाळ पाहायला यायचंय. दाखवते नाही, फक्त काचातूनच पाहायचंय, आपल्या हातात काय देते नाही. तर चला, खूप उशीर झालाय, निघू मग आता. आणि त्यांच्या बोटाची येताना पट्टी पण बदलायची.
रे मम्मी पप्पा आले जाऊ तुला वाटलं.
नाही नाही, राहू दे, हातात धरीन तू. ते सेपरेट.
नाही बरं सेपरेटच.
आणि चला, डोक्याला काय घ्यायचंय का तुला उन्हाचं? का मध्ये बसणार आहे मागं? म्हणजे टोपी घे मग. चाल बरं, खूप उशीर झालाय आपल्याला जायला, डबा पण जायचं.
तिथं सोडू नका बरं का सार्थकला.
नाही नाही, माझ्या संग राहील ना तू.
दादाच हात पकडून देऊ नको, लाईन हाताला हात वाढव, टाके बिके दुखती.
हा. तर चला.
मामाचा हात पकड.
मागलो लगेच. सार्थक चाल की पिशवीन दे बरं. चाल बरं, उशीर झाला लय. चल, गाया पण निवांत बसल्या, रोज करते आता. टोटल 10 जण आहे, पण लवकर यावं लागेल चारा बिरा काढायला. प्रियंकाचे आता औषधं घ्यायला आलो मेडिकलला. औषधं घेतली. तर आता भेटून झाले, पाऊस आलाय चांगलाच.
हॅलो फ्रेंड, तर आम्ही आता लोणीवरून जाऊन 5-6 वाजले आता करता आणि गायांचं पण आवरून झालं, दुधावरून आलो, किटल्या धुवायच्याच राहिल्या. आणि आज छकुलीनं पण खिचडी भात बनवलाय, सगळ्यांचा आवडीचा, घरामध्ये सगळ्यांना आवडत होता.
फक्त मसाले दिले तिच्या हातात. लय छान दिसतो बाई, मोकळा सळसळीत.
पहिला प्रियांका बनवायची भात, हा चांगला बनवायची, आज छकुना बनवलाय. कुकर भरूनच बनवलाय हो. सकाळचं काम करते का? पीस काय आहे त्याच्यात?
हो, सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे का? सर, तुला काय आवडतो?
खिचडी भात म्हणजे जीवाचा प्यारा आहे.
कोणचा?
त्या बायकोचा.
ते हा खिचडी भातात एक नंबर आहे.
आता काय भात नाही,
भात आता किती दिवस नाही खायचं का ना तिला?
माणसंच नाही खायचे आता भात.
सांगितलं बा, मी म्हणलं खाऊ बिऊ.
ऑपरेशन होईल तेव्हा आपल्याला झालं.
अयो, दोन माणसं गेले, आता आपलं खेळायचं.
टाके घालेल माणसाने भात खायचे नाही, मटणं खायचे, मटणं बोकड्याचे, कोंबड्याचे. तिला सांगायचं ते त्या सासूबाईला चांगल्या कोंबड्या कापून घाल, ताकद येऊ दे तिला रपारप. आधीच ऑर्डर देऊन ठेवा.
मला पण फोन आला होता. मग आता बाळ खेळत आहे म्हणे, व्यवस्थित असं पाय बी हालीत आहे.
दादाला कसं आपण रोज मटण घालतो. बरं आहे मग.
आणि दूध पण मागितलं, दूध पण दिलं म्हणे प्यायला बाळाला. तर चला, काय टेन्शन नाही, एकदम निवांत आहे.
उलटी मुलगी झाली किती आनंद होतो माणसाला. आम्हाला पहिल्या सुद्धा मुलगीच झाली, नंतर भाऊ झाला.
पहिल्यांदा हा ताई झाली ती ना.
मग मुलं आणि मुलगी समान, एवढं काय त्याच्यात?
नाही, तशी कमेंट पण आली.
दोघा नवरा बायकोला आम्हाला मुलगाच पाहिजे.
नाही नाही, तसं काही नाही.
पण ते देवाने लिहेल राहतं, मुलगी का मुलगा, बराबरी करतो.
आशा नाही धरू, आशा.
बराबरी करतो देव. हे बाय, पहिल्या सूट मला मुलगी दिली, तुला मुलगी दिली, भाऊला दिली, रुपाला दिली. फक्त आपली ताई शांत आहे, तिला बिचारा दुई बी राम लक्ष्मण दिली.
हा, ते बरोबर आहे बरं खरंच. तशा हा ताईला.
मग दुई मुलं आहे.
ही पहिल्यांदा ही झाली ना मुलगी रुपाला.
बेटीची.
हा, आमची पहिली चकू व्हायले.
पहिली बेटीच पाहिजे. घरात मुलगी असली किती अंगणात शोभा
एक नंबर. आणि हा शेवट सार्थक, शेवटच सार्थ केला.
हिरा आहे, हिरा. काय मस्त ती ना, केलं सगळ्यांना असं.
तर चला मित्रांनो, आम्ही आता जेवण करतोय, सगळेच आनंदामध्ये आज. तर या जेवायला.
लहान लहान हे दोन पोरं आले मला कालच्या धरून किती करमत. पोरं पाहिजेच घरात.
तर चला, बसतो जेवण.
लहान लहान. अरे सार्थक.
सार्थक, सार्थकला नेलतं ना आज मी.
मामाची मुलगी.
उचलून दाखवलं पण तोंड दाखवलं नाही, नाही का रे? काचत होती पॅक.
मामाची मुलगी.
<laughs> तिला आज होती.
मोठ्या मामाची पूर्व नाही का?
नाही नाही. तर चला, जेवण करतोय आम्ही.